हम्म. सावता जयंती नव्हती का?
हा हा तवा होतं काय?
सावता जयंती नव्हती का? दरवर्षी येते ते.
हा
दरवर्षी येते. दर सणाला शिवाजी महाराज जयंतीला बी येते. महाराज जयंतीला एक येते, सावता महाराज जयंतीला एक येते.
हा
दरवेळेस सणाला
दरवर्षी
हे दोन तीन टाइम येते ते.
दोन. हे बघा काय म्हणतात, दोन तीन टाईम.
दोन तीन वेळेस येते ते, वर्षातून दोन तीन वेळेस येते.
हा वर्षातून दोन तीन वेळेस येते, हे म्हणतं दोन तीन टाईम येतंय.
येत ना.
हा
त्याला तसंच म्हणायचं होतं, समजून घ्या, समजून घ्या.
हा काय
त्याला तसंच म्हणायचं होतं, वर्षातून दोन तीन वेळेस येते ते.
लहान आहे, लहान आहे, समजून घ्या. <laughs> असंच ना, लहान आहे म्हणून समजून घ्या.
चल ना मग ते किती काय किंवा गेलं गाडीवर
शिवा कुठे गेले?
गाडी
मला तर म्हणलं बँकेमध्ये काय काम आहे.
काय माहिती काय बोलतो तिकडे बँकेत माहित नाही
आ
आता बँकेत काम काय माहिती.
हा हे असं पाड बांधलाय मस्तपैकी. हा
हं? मला नाही बोलता.
काय मुंबईला गेले काय रात्री?
बहुतेक मुंबईला गेले.
का मला म्हणले हो, अगं बँकेत काम आहे काही.
बँकेत कसं काम?
काय माहित आहे काय याचं काम आहे तर. हा
असंच काय आता होय.
हम्म
माने
हम्म गोण्या टाका इकडून, गोण्या टाका रे, गोण्या टाका.
कोण आहे?
हा गोण्या टाकून घ्या. हम्म हा गोण्या
थोडा थोडा
टाका गोण्या. मस्त. आता हे भिंत घेऊ आता पटकन.
वर गेला ते सिंगल ह्याच्यात ना ते
अरे काय घुसलं का ना, मच्छर घुसलं का काय?
काय माहित
हा वर लागन, वर लागन ते वर बघ ते बांबू आहे, वर लागून घे टाकून पटपट. आज एवढं क्लिअर. होय, क्लिअर करून घ्या आज एवढं काम क्लिअर करून घ्या.
ठीक आहे.
हम्म काय क्लिअर आहे?
काय म्हणला?
हम्म
काय म्हणता तुम्ही? मला काय कळणार.
अहो एवढं काम म्हणलं, ही एक ती एक ती एक असं कर, चाल तो कामाचा व्हिडिओ काढतो ना.
हो ना, काय व्हायरल करता,
<laughs> काय झालं रे?
व्हायरल करता ना करता ना एम एस सर्व्हिस इन्स्टा करता मग हे ते तेच ना टाकतात मुलं.
आ हा काय झालं? डान्स कर एक, चल. <laughs> हा डान्स करते, हे कामाचा व्हिडिओ करतो ना सगळा.
कॉलेजला जाते ते, कॉलेजला जाते ते.
हा कॉलेजला गेलं मग काय झालं?
व्हायरल करता ना.
अरे व्हायरल झालं तर मग फेमस होतील ना तू.
लावा तिकडे
हा तुला म्हणते मायरा मस्त फेमस झाला माणूस. मारा मारा पाणी मारा पटकन.
कॉलेजला जाऊन झालं खोलत राहते.
कितीला आहे रे तू?
सेकंड ते ते नाही मला कळत.
चौदावी.
चौदावीला तसं म्हणलं मग सेकंड आणि ते नाही कळत. आपण काय मजुरी करणारे माणसं आहेत, ते काय आहे?
इकडे हे बघा.
काय बघायचंय कुठे?
बोर्ड.
अरे पांज्यांच्या लाईटच्या बोर्डमध्ये
बोर्ड मध्ये जाईन त्या मशीन.
व्हायचा कुठं ना जळून जायचं तेव्हा. हा
कुठं मारलं पाणी? मारलं का पाणी?
या मिस्त्री टाका पटापटा टाका माल.
पाय पडू
<laughs> मिस्त्रीत ना तुम्ही, मिस्त्रीत ना तुम्ही.
द्या म्हणा आम्हाला. होय, हजार रुपये द्या म्हणा आम्हाला. थोडं कुठं पाहिजे
आमचं काय बिचारे माणसायचं मला टाकी जा तुम्ही पटापट.
कोणाची जर असते तर. होय मिस्त्री मानेला तुम्ही.
हा हा
अरे मोबाईल कोणासाठी बाबा भिजला? उचला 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 ते.
आता उचलत असते मग.
उचला ना ते पाणी तुमच्या घरच्या
तिकडे काय मारता मोबाईलवर काय मारता पाणी?
आम्ही बघितला का मोबाईल तिथं? मग आम्ही आता आलो.
जा जा मिस्त्री मारा, मिस्त्री भिजून जाईल.
हाय हाय गेल ना गेल ना.
हा
बंद करा, बंद करा, बंद करा.
मिस्त्रीच्या मोबाईलवर काय मारता?
अहो तुम्ही कुठं तुला कुठं पिता मिस्त्री राव? आज कशी मिस्त्री बघायला तुम्ही?
<laughs>
होय होय, आज मिस्त्री मिस्त्रीला मोबाईल तुम्ही झाडायला गेले.
हा
हा लई तिकड्यामध्ये मस्त केलं मिस्त्रीला तुम्ही.
चालतंय चालतंय घ्या.
पुढं थोडं पुढं
द्या इथं, द्या द्या.
काय मिस्त्री काय.
बंद बंद कर बंद कर बंद कर.
चला thank you, bye bye. चला आता काम करतो आम्ही. गॅस
आपलं काय इथं एक दोन दिवसाचं काम आहे तिथे काय.
हा
फुललेलं बाल आहे.
कोपरा घ्या, कोपरा पाण्याला बरोबर कोपरा आहे.
पाहिजे बघितली तुम्हाला दोरी कुठे हो? तिथं कुठेतरी बघितली राव दोरी.
हा
ती कुठेतरी बघितली दोरी.
घ्या पटपट. तिथंच होते घमिल्यात,
दोरी आहे नाही तर काम आहे का?
घमिल्यात घमिल्यात
ठीक आहे.
सुकलेली होती ना ते घ्या, एक टोक घ्या.
थांबा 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 थांबा.
मान्याची लाईन लावली वा तुम्ही तिकडे डायरेक्ट. <laughs>
तुम्ही चल लावलं तिकडे लई काम थांबा म्हणे. थांबा
वडा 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 वडा. गाठ बसली काय? बसू द्या त्याला, जाम करा वडा.
काढा काढा ते गाठ.
आडा हे लय अवघड.
तेच सांगायला गाठ बसली का तुम्ही?
हा
थांबा निघत इथे गाठ.
दुसरी दोरी होती ना,
ते तिकडे होते ना.
निळी दोरी होती एक निळी.
तुम्ही दोरी बघितली हो मी कुठेतरी.
अहो ते घमिले ते होते ना, आपण सामान आणलं ते सगळ्या गाठीत झाल्या ह्याच्यात काय.
कुठे ते सामान
हा
काय
घ्या मिस्त्री माने,
निघाली का?
माने मिस्त्री घ्या वडा.
झाले.
वडा हो.
गप खा का ना जातात दोघं खाली.
बस का.
वाढा तिकडे.
शिवा मिस्त्री कुठे गेले पण?
बाय.
मुंबई.
गाडीवर गेले ते गाडीवर. तुम्हाला गाडी येते राव मिस्टर, तुम्ही गाडी घेऊन जा खाली.
मला हे नाही हो.
बाराशे रुपये ना, बाराशे रुपये ना गाडी घेऊन जाणार.
हा बाराशे रुपये देते
हम्म
त्यांना म्हणलं मी, तर ते म्हणतात नाही होय.
लायसन नाही तुमचं?
लायसन आहे आपलं,
मग काऊन जात नाही?
आपलं समजत नाही मुंबईमधलं.
अहो मागं मागं जायचं, तुम्हाला मॅप समजत नाही.
नाही ना.
मी आपण नेऊन घालीन त्या समुद्रात एका टॉकावर.
हो ना, त्या समुद्रात मॅप नेऊन घातल्यास मग काय माझं शिक्षण नाही ना.
तुमचं शिक्षण नाही का झालेलं काही? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी काही
हं, दुसरी झाले
काय होतं दुसरी समजत नाही का? मान तुमची
त्यांचं दहावी.
मला हुशारच राहून
हम्म. हे काय असा घोळ केला हो? ही ईट नडायली तरी तरी म्हणायला कसं काय व्हायला हे.
तर म्हणाले तिकडे कसं
लावली नाही तर ते टिळक त्याचं नाही.
पण इथं सगळा घोळ झाला ना.
माने लावून घेताना टिळक निघता येतं का तुम्हाला वरून?
अहो थोडे पण हे घोळ झाला ना सगळा, हे बाहेर चालले ना थराच्या. काय करत आता? हे घ्या, हे घे बा, भैया घे, दे रे बाबा.
तिरा पटापटा इटा तर माल देतो नाही तू माल दे, मी इटा देतो.
हा दे. हा ती माल मानण्यासाठी तो हेच होऊन बस.
तेच ना माल भरायचा उचलायचा इटावर आहे आपलं.
इथं बरं आहे, फटकन द्यायचं आणि पुढे राहायचं.
नाही आता द्यायच्यात ना.
थांब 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 थांब, ठेवू नको, गडबड करू नको बाळा.
होय माने, आपल्याला फक्त इथंच गरज आहे माल टाकायचा.
दे बा.
तिकडे तर आहे, वरच्या साईडला आहे ना
कुठे आहे? हम्म.
हेच जास्त होते पाहिजे.
ते बघा की. ठीक आहे बघा
हे अहो ते उचलून इकडे टाकावं लागतंय,
हेच उचलून अर्धा एक
का बरं त्यातला टाकू नका थोडा.
जास्त होते ते. लय बकळ आहे ते.
तिथे लावा एक एक.
कमी काय बांधली नाही दोरी.
कुदळणे हाणावं लागेल ते आता कुदळणे ते माल.
काय अर्धा घे, चल. अर्धा थोडे फटकून फोडायची, भोवताल बघत नाही इकडे तिकडं. खाली एक उभी टाकायची, वरून अर्धी धरायची आणि हाणायची आणि तशी टाकायची.
बरोबर आहे का बघा हे आता
हा
हा
सारं
नाही बरोबर आहे.
हॅलो
अरे काय एक फोन तू
घे जरा.
छान पकड अशी फोन
काय किती बघा लाईन बसायली का नाही लावली ना
बस सोड. लाईनीत बसत असतंय. तू लावली म्हणलेस काय? तू मिस्त्रीच राव, मिस्त्री असल्याशी कसं होईल.
नाही तशी हे
जे नाही ते ओळखतं ह्याला सगळे. ते काय चाललंय हो, मिस्त्री असे म्हणून जाते.
हम्म.
किती काम केली तरी अर्ध्यापेक्षा जास्त.
हॅलो बोला की.
पुढे आज काय आहे का नाही नियोजन? होय, चहा पाण्यात काय नियोजन?
कसलं कसलं चहा पाणी
पाणी वाढलं आता, ठीक आहे, आता पाणी
हा,
मालकच नाही आले.
काय राव असं असतंय काय?
मोटर चालू केलंय.
अर्धा
केव्हा यायला तुम्ही?
अरे काम करा, चहा पाहिजे जरा थोडंफार.
कोण आले?
बरं जाऊ का, ठेवू का?
अण्णा कधी यायचे? चार वाजता का?
जाऊ
होय, चार वाजता येईल अण्णा.
हं. तुमचं नील करायचं का नाही? तुम्हाला पैसे नसले पाहिजे बोलू का?
काही अरे बाबा चहा पाणी पाहिजे ना.
पैसे तुम्हाला सांगा. अहो त्या पाणी आता ते आले तर दहा वाजता तरी ते तुम्हाला चहाच्या पाण्याला. होय माने, तुम्हाला नील करावं लागेल का नाही? दोन दिवस दोन म्हणले आज
हो ना, काय द्या बाबा दहा दहा हजार रुपये जास्त दिले तर बरं होईल. मालक लोक आहेत तुम्ही.
बँक उघडते सहा वाजता बघा.
हां हां,
बरं का मिस्त्री, बँकेत गेले
दोरी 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 सगळ्या
बँकेत गेले नाही तर आणखी गेले नाही, घरीच आहेत. बँकेत उघडले नाही तर
दहा दहा हजार रुपये द्या आम्हाला एक्स्ट्रा.
हा?
हां,
दहा रुपये एक्स्ट्रा देतो. दहा महातच नाही मारणार.
अरे लय अवघड आहे आमच्यासारखे कामगार लोकांचे राव. मालक लोक असताना तुम्ही करणार कुठं
काय मालक तुम्ही तुमच्यासारखे
काय मालक लोक आम्ही तुमच्यासारखेच होत राहा.
हा, तुम्ही बांधकाम करायला राव तुम्ही थोडे. आज किती हे घ्या ना माल, द्या ना. काय पडलं काय पडलं?
मिस्त्रीची थापी पडली,
थापे कसं काय पडले मिस्त्री?
मिस्त्रीची थापी पडली ना.
थापे पाडू नका.
थापी घेतो मिस्त्री. मिस्त्री नका ना
बिगाडी पुन्हा शंभर रुपये मागते.
अरे लक्ष कुठं चाललंय विचारा.
अरे वा, कोणकडे चाललंय मिस्त्री?
नाही बाबा.
लक्ष
थापी पडायली कस काय रे? थापी पडायली कस काय मग?
कामावर लक्ष द्या, कामावर
बरोबर टोपी द्यावा अजून एक हे टाकायचं.
कामावर लक्ष द्या.
वाढतो
हा
नंतर वाढतो का पिस्तीला आहे पिस्तीला वाढतात नंतर.
हा, काय वाढायचं?
दोरी बुजली तुम्ही, दोरी आहे
माल द्या, माल द्या,
दोरी दोरी
दोरी बुजली.
घ्या माल घ्या हो.
माल द्या.
मालक माल घ्या.
दोरी दोरी
तिकडे कुठं वडतो दोरी दोरी करून, अशी राहू दे ना दोरी.
भाजी चालली ना
त्याच्यात नाही जात. माने आली कोण टेकी जा मिस्त्री, आली कोण दोरी टेकी जा मिस्त्री.
करताना ते वाकायला.
अरे बाळा एक चांगला अर्धा दे. हम्म,
अर्धा अर्धा तुम्हाला काय भेटायला
अरे एक चांगली इट फोड ना ते काय असतो.
या बघ, फोड.
आणि इथं कोण आमच्या डोक्यात हाणायची का? इथं कशावर फोडायची?
किती यायचे? अर्धे यायचे का अगोदर?
काय कर, असं दोन इथं ठेव आणि मला दाखव.
जाऊ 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 दिली राहू दे.
नाही तर हातोडी आणा आपली आणि हातोडी दे माझ्याकडे, मी फोडतो इथं वाटावर. आणि बस चार तास तिकडेच जाऊन.
चल लवकर, चल चल चल, राहू दे, राहू दे, दिली या.
हो, इकडे एक लाख नाही. अर्धी लाख नाही.
काय मग लयच रे हे भया.
मला सामान मी देतो.
हे पाहून.
आधी सगळं सामान घेऊन यायचं, हातोड्या फितोडे काय लागेल तेवढं.
हा राव.
हम्म.